Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. उल्हासनगरच्या मराठा विभागात माजी नगरसेविका मिताली राजेश चांपूर यांच्या जनसंपर्क कार्यालय वर्धापन दिन आणि महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांसाठी खास करून होम मिनिस्टर आणि खेळ पैठणीचा देखील कार्यक्रम संपन्न झालाय. क्राईम पेट्रोल फेम सतीश नाईकवाडी यांच्यासोबत महिलांनी मनोरंजन करत कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. विशेष म्हणजे विजेत्या महिलांना पैठणी आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य देण्यात आले. आपल्या घराला घरपण देताना, हा प्रपंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून माजी नगरसेविका मिताली राजेश चांपूर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला शिवसेना उपजिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, आमदार सुलभा गायकवाड, माजी महापौर लीलाबाई आशान, उपजिल्हा प्रमुख अरुण आशान, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक सुरेश जाधव, प्रमोद टाले यांच्यासहित शिवसैनिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी आले होते.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.